हरिओम. रामरक्षेला तयार.
श्रीरामरक्षास्तोत्रम्.
ॐ श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीताशक्तिः, श्रीमद् हनुमान कीलकं, श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्र जपे विनियोगः. अथ ध्यानं. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानम्. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम् ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणधनुर्बाण पाणिं नक्तं चरान्तकं तलीलया जगत्त्रातुम् आविर्भूतमजं विभुम्. राम रक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्निं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजा.
कौसल्येयो दृशौ
पातु विश्वामित्रप्रियश्रुति. घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः. जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दिता. स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः. करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित्. मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः. सुग्रीवेशकटी पातु सप्तिनी हनुमत्प्रभु. ऊरु रघुतमः पातु रक्षः कुलविनाशकृत्. जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः. पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपु. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योमश्चारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगज्जेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः.
वज्रपञ्जरनामेदं
मेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम्। आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षा इमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां वीरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् सनप्रभु। तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वदर्शनां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तमौ। आप्तसज्जधनुषा विशस्पृशा वक्षया सुगनसङ्गसङ्गिनौ मम रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम्।
रक्षणाय
सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः। रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्सा पुरुषः पूर्ण कौसल्येयो रघुत्तमः। वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेय पराक्रमः। इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः।
रामं
दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः। रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसङ्गं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारि। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम। श्रीरामचन्द्रचरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रचरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रचरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्रचरणौ शरणं प्रपद्ये।
माता रामो
मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालु। नान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्।
लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदाम् अपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु. हरे ओम. भगवद्गीतेकडे वळूया आता. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम. आपला 13वा अध्याय चाललाय. भगवंत क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांची माहिती देत आहेत. 21वा श्लोक आहे. पुरुष प्रकृतीस्थो हि भुंक्ते प्रकृत्यान गुणान कारणं गुणसंगोस्य सदसद्योनि जन्मसु. त्याने पुरुष म्हणजे आत्मा, नेहमीचाच शब्द येतो. हा पुरुष प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या त्रिगुणात्मक पदार्थांना भोगतो असा शब्दाचा अर्थ. आता प्रकृती परमेश्वराने भगवंताने निर्माण केली, मग प्रकृतीमधनं पुढच्या सगळ्या गोष्टी निर्माण झाल्या. म्हणजे प्रकृती सगळ्या ब्रह्मांडाची मूळ आणि प्रकृतीचा मूळ भगवंत. पण प्रकृती त्रिगुणात्मक आहे, हे सत्व रज आणि तम, म्हणजे काय तीन पातळ्या आहेत. प्रत्येक गोष्टीच्या तीन पातळ्या आहेत, सात्विक पातळी, राजसिक पातळी आणि तामसिक पातळी. आणि या तिन्ही गोष्टी प्रकृतीकडे आहेत, तेव्हा त्या प्रकृतीपासून निर्माण झालेल्या मनुष्य प्राण्यामध्ये पण आहेत. म्हणजे आत्मा देखील त्या शरीराला जोडले आणि शरीर त्रिगुणात्मक आहे.
मग आता ह्याच्यामधलं कुठल्या गुणाचं प्राबल्य ठेवायचं, कुठल्या गुणाच्या संबंधात कर्म करायचं, हे त्या आत्म्याने ठरवायचं. त्याला स्वातंत्र्य आहे. म्हणूनच भगवंत म्हणतात की प्रकृतीपासून उत्पन्न झालेले त्रिगुणात्मक पदार्थ आहेत सगळे. म्हणजे ब्रह्मांडातल्या प्रत्येक गोष्ट त्रिगुणात्मक आहे. सत्व आहे काही ठिकाणी, काही ठिकाणी रज आहे, काही तामस पण आहे. त्यामुळे मग ह्या गुणांच्या संगतीमध्येच तो जीवात्मा अडकलेला जातो आणि मग त्याला कर्म करतो या तीन गुणाच्या साह्याने. सात्विक कर्म करेल, तामसिक करेल, राजसिक करेल, पण कर्म केलं की फळ मिळतं आणि फळ मिळालं की ते भोगण्याकरता पुनर्जन्म आहे. म्हणून भगवंत म्हणतात की त्यामुळे तो ह्या <clears throat> खरं म्हणजे आत्मा हा प्रकृतीपेक्षा निराळा आहे, पण तो प्रकृतीशी जोडला जातो शरीराच्या माध्यमातून आणि मग या त्रिगुणात्मक गोष्टीने अशी कर्म करत राहतो. जशी पाय तशी फळं मिळतात आणि त्याप्रमाणे त्याला पुढचा जन्म मिळतो असं भगवंत म्हणतात. <clears throat> जेव्हा चांगली कर्म केली, सत्वगुणाची कर्म केली तर चांगला जन्म मिळेल, घरच्या देवलोकातला जन्म मिळेल चांगला. म्हणजे राजस कर्म केली तर मनुष्य योनीतला जन्म मिळेल, तामस कर्म केले तर नीच योनीमध्ये जन्माला येईल. म्हणजे तो कर्म करायचं स्वातंत्र्य असल्यामुळे तो ह्या तीन गुणांच्या सहाय्याने कुठल्या तरी गुणाचं प्राबल्य असल्यामुळे तशी कर्म करून तसे फळं भोगतो आणि तशा योनीमध्ये त्याला जन्म मिळतो असं भगवंतांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आणि पतंजलीने पण म्हटलंय क्लेशमूल हा कर्माशय दृष्ट अदृष्ट जन्मवेदनीय. ठीक आहे, पुढचा श्लोक आहे 22वा. उपद्रष्टा अनुमंताच भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो देहेस्मिन पुरुष परः. त्या पुरुषाला त्यांनी बरेच उपमा दिले आहेत की जो ह्या देहाशी जोडलेला जो आत्मा आहे, ज्याला जीवात्मा म्हटलं जातं, तो खरा परमात्माच आहे. म्हणजे परमात्मा शब्द एकच आहे, परमात्मा आणि आत्मा. त्यामुळे परमात्म्याचा अंश आहे खरं म्हणजे तो, पण तो प्रकृतीशी जोडला गेला आहे शरीराच्या माध्यमातून आणि तो बघत असतो सगळं काय ते. म्हणजे मग तो साक्षी आहे. काय काय कामं करताय हे वर्णन केलं भगवंतांनी की या सगळ्या क्रिया ज्या चालल्यात शरीराच्या माध्यमातून, प्रकृतीच्या गुणांच्या साह्याने जीवनभर ज्या क्रिया चालल्यात त्या तो बघत असतो, म्हणून त्याला साक्षी आहे असं म्हटलेलं आहे. उपद्रष्टा, उपद्रष्टा म्हणजे साक्षी. नंतर शेवटी कर्म काय करायचंय तोच ठरवतो ना.
म्हणजे आत्माच निर्णय घेतोय, सात्विक करायचं का राजस करायचं का तामस करायचं, पण तो आत्माच निर्णय घेतो. त्यामुळे त्याला तो काही काय जे ठरवले त्याला तो अनुमती देतो, कर कर, काय हरकत नाही. म्हणून त्याला अनुमंता असा शब्द वापरला आहे, अनुमती देणार अशा अर्थ आहे. नंतर सगळं धारण पोषण तोच करतो. शेवटी शरीराचं धारण पोषण तर जीवात्म्याच्या सहाय्यानेच होतं, म्हणून त्याला भरता हा शब्द वापरलेला आहे भगवंतानी. नंतर तो सगळं भोगतो तोच. शरीराच्या मध्ये जी काय सुखदुःख भोगायची तो तो आत्माच भोगतो ना, त्यामुळे त्याला भोगता पण म्हणलेलं आहे. अनेक त्याची विशेषण लावलीत भगवंतांनी. मूळ आत्मा जो आहे परमात्मा, त्यांनीच ते सगळ्या सगळ्या गोष्टी निर्माण केल्यात ना. त्यामुळे ब्रह्मदेव, विष्णू, ब्रह्मा विष्णू महेश ह्या सगळ्या संकल्पना ह्या सगळ्या परमात्म्याचीच निर्मिती आहे. त्यामुळे त्याला महेश्वर पण शब्द वापरला आहे. महा हा ईश्वरा, महेश्वर अशा अर्थ आहे. आणि तो खरा स्वतः परमात्मा स्वरूपच आहे, सच्चिदानंद घन आहे. त्यामुळे त्यालाही तो परमात्माच आहे. म्हणजे म्हणजे असा जो जीवात्मा शरीराशी जोडला गेल्यानंतर जे कर्म करतो त्याच्या माध्यमातून एवढी सगळ्या गोष्टी त्याच्याकडनं होत असतात. आणि मग त्याला निरनिराळी नावं देऊन भगवंताने त्याच्या कार्याचं वर्णन या श्लोकामध्ये केलेलं आहे. ठीक आहे, आपण थांबूया या ठिकाणी. हरिओम.
हरिओम हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम हरिओम.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी.
हरिओम हरिओम.
उपासने आल्यावर.